विजयी मेळावा महाराष्ट्राची संस्कृती टिकवण्याची भूमिका असेल. मराठी भाषेचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न चालू असताना ठाकरे बंधूंनी मोर्चा जाहीर केला, त्याला आम्ही पाठिंबा दिला होता, पण भीतीपोटी सत्ताधारी राज्यकर्त्यांनी घेतली. आजचा हा मेळावा महाराष्ट्राची संस्कृती टिकवण्याचं काम करेल.
आज राज ठाकरे ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा पाहायला मिळतोय, काय सांगाल? तुम्ही उपस्थिती दर्शवली.
नाही, मराठीची भाषा, तिचं महत्व कमी करण्याची भूमिका जी आज सांप्रतचे राज्यकर्ते घेत आहेत, त्याच्या विरोधात अटी भक्कम ठेवण्यासाठी, एकत्र येण्यासाठी आम्ही आज आलो. आम्ही जो मोर्चा ठाकरे बंधूंनी जाहीर केला होता, त्याला आम्ही पाठिंबा दिला होता आणि या मोर्चाचे स्वरूप प्रचंड होईल या भीतीने ताबडतोब ते बिल मागे घेण्याची ॲक्शन सांप्रतच्या राज्यकर्त्यांनी घेतली. मला वाटतं आजचा मेळावा एक महाराष्ट्राचं जे संस्कृती आहे, महाराष्ट्राची संस्कृती वेगळी आहे देशामधल्या बाकीच्या राज्यांपेक्षा, ती टिकवण्याची भूमिका होईल आणि ती भलीभक्कम या ठिकाणी वाढेल याच्यासाठी.